विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी, त्यांना पुढील अभ्यासक्रमासाठी प्रेरणा मिळावी यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने kurla विधानसभा मतदारसंघातील शाखा क्रमांक 165च्या माध्यमातून इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आमदार Mangesh Kudalkar यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे विभागातील महिलांना वैद्यकीय मदत म्हणून अर्थसहाय्य देखील आमदार Mangesh Kudalkar यांच्या हस्ते करण्यात आले.
आपल्या मसरानी विभागातील यशवंत आणि गुणवंत विद्यार्थी 10वी आणि 12वीमधील आणि त्याचबरोबर आपल्या विभागातील जे विद्यार्थी आहेत, जे नेहमीच त्यांचं चांगलं यश त्यांनी संपादन केलेलं आहे, अशा सर्वच विद्यार्थ्यांचा सत्कार आपण आज ह्या ठिकाणी शिवसेना शाखेच्या वतीने आपले शाखाप्रमुख Santosh Bhate, आमच्या महिला शाखाप्रमुख गीताताई, आमचे विनोद कांबळे, चंदू बनगर यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम आम्ही इथे पार पाडतो.
अनेक गुणगौरव मोठ्या हॉलमध्ये सभागृहामध्ये पार पडलं, परंतु या ठिकाणी शाखेमध्ये गुणगौरव पार पडला. काय एकूणच त्याचं संयोजन काय?
नाही, मुख्य म्हणजे या शाखेने एक चांगला संकल्प केला आणि विविध जे कार्यक्रम आपण घेतो त्याला मग खर्चिक कार्यक्रम होतात, पण त्या खर्चापेक्षा आपण जे आपल्या कार्यकर्त्यांमध्ये म्हणा किंवा नागरिकांमध्ये कोणी आजारी असेल किंवा काय, तर त्यांच्यासाठी आपण मदत, त्या खर्चाचा भाग एक म्हणून आपण त्यांना मदत आपण त्या ठिकाणी यावेळी दिलेली आहे. आणि निश्चितपणानं आरोग्य हे सर्वप्रथम ह्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसुद्धा आरोग्य ह्या संपूर्ण गोष्टीसाठी प्राधान्य देतात. आपण बघितलं असेल की आता बजेटमध्ये सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा महिलांसाठी एक चांगली योजनासुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे 2-3 योजना आणलेल्या आहेत आणि त्याच्या निश्चितपणानं एक महिलांचं सुद्धा चांगल्या प्रकारे त्यांना बळकटी यावी, त्यांचं आर्थिकदृष्ट्या चांगलं सक्षमीकरण व्हावं, हा उद्देश या सरकारचा आहे.
नाही, गुणगौरव म्हणजे मुलांना प्रोत्साहन मिळावं आणि पुढे शिक्षणामध्ये त्यांची आवड व्हावी, की जेणेकरून कसं आहे, आता एखाद्याला समजा तो 9वीमध्ये पास झालेला आहे आणि आपण इथे आज 10वी आणि 12वीवाल्यांचा गुणगौरव केला आहे, तर त्याला पुढे शिक्षणासाठी आवडेल की माझा पण असा सत्कार झाला पाहिजे, मला पण असा काहीतरी मिळालं पाहिजे एखाद्या संघटनेकडून वगैरे. आणि आपण असं डिस्ट्रीब्यूट केल्यानंतर लोकांमध्ये प्रोत्साहन वाढतो आणि मुलांमध्ये पण शिक्षणाची जिद्द निर्माण होते. आणि आपण त्याच्यामध्ये नोटबुक वगैरेपासून ते बॅग वगैरे दिलेली आहे आणि शिवसेनेचं कार्यच हे आहे. आणि मी खरं म्हणजे आमदार Mangesh Kudalkar साहेब यांचा धन्यवाद मानतो की त्यांनी असा उपक्रम करण्यासाठी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल शाखेत.
सालाबादप्रमाणे संतोष भाऊ जे आहेत हे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सक्षम उभेच असतात. यांच्यामार्फत ह्या शाखेचं उद्देशच असं आहे की आरोग्यसेवा, शिक्षण सेवा आणि रोजगार सेवा. मागे संतोष भाऊंनी जेव्हा हा उपक्रम करण्याचं ठरवलं त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांना, विभागातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी करून त्या परत 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना पूर्ण मार्गदर्शन देऊन त्यांची नावं नोंदणी करण्यात आली. आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कार्य जर असलं शिक्षणाच्या बाबतीत तर संतोष भाऊंनी पुढाकार घेऊन ह्या गोष्टींना चालनाच दिलेली आहे. तसंच आरोग्य सेवा संतोष भाऊंनी रात्री बेरात्री बाजूचा हे पूर्ण विभाग हा झोपडपट्टी असल्याकारणाने बरेचसे लोकांचे जे समस्या असतात त्या रात्री अपरात्रीच उद्भवतात. त्यावेळेस भाऊ स्वतः उभे राहून स्वतः हॉस्पिटलला, KM hospital झालं, परेल हॉस्पिटल झालं, त्या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करत राहतात. भाऊंना ह्या शुभेच्छा आहे की यांचं कार्य असंच घडत राहो आणि विभागाचा प्रोत्साहन वाढत जावं, हेच भाऊंकडे अपेक्षा आहे.
या ठिकाणी आपल्या 165 शाखामध्ये जे कार्यक्रम सरांनी राबवला आहे 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी, जे स्कूल बॅग, नोट्सबुक वगैरे जे दिलं आहे, ते मुलं खूप म्हणजे गुणगौरव केला आहे त्यांचा. या ठिकाणी आपण खूप सगळे महिला या <clears throat> शिवदूत सर्वजण जमा आहेत. तर त्याच ठिकाणी सर मंगेश भाऊ सर बी आलेले होते, त्यांचा गुणगौरव समारंभ केला आणि सर्व विद्यार्थी खूप खुश आहेत.
तसेच यावेळी शाखा प्रमुख Santosh Bhate, विनोद कांबळे, चंद्रकांत पनगर, गीता निखारे, रुपेश मोरे, दिलीप कानेरे, विशाल भाटे, भूपेश जोशी, नितीन वावरे, हेमंत भाटे, अमोल त्रिकाळ तसेच विभागातील शिवसैनिक व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.